साईड पट्टी खचल्याने एसटी बसला अपघात. बस उलटून 40 प्रवाशांपैकी 8 प्रवासी गंभीर जखमी. समोरून येणाऱ्या वाहनाला साईड देण्याच्या नादातून साईड पट्टी खचल्याने बस पलटली. सविस्तर वृत्त असे की, शहादा आगारातील बस क्रमांक MH 14 BT 1355 Ozarta Javda Gogapur Kavlit येथून प्रवाशांना शहादा येथे जात होती. कवळी ते सावखेडा दरम्यान समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरला साईड देण्याच्या नादात एसटी बस रस्त्याच्या कडेला खचली. रस्त्याचे काम झाल्याने मुरमाचा भराव टाकण्यात न आल्याने काळ्या मातीच्या भरावात खचल्याने बस उलटली. बस रस्त्याच्या खाली नाल्यात खचताच प्रवाशांनी एकच आरडाओरडा सुरू केला असता कवळीत व सावखेडा येथील ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमींना बाहेर काढले. बसमध्ये 40हून अधिक प्रवासी असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. यात 8 प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने शहादा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सावखेडाहून कवळीत गोगापूर येथील रस्ता कोट्यवधी रुपये खर्च करून तयार करण्यात आला आहे. मात्र ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून रस्ता केल्यामुळे काही महिन्यातच रस्त्याची चाळण झाली आहे. गेल्या आठवड्यापासून परिसरात पावसाने हजेरी लावली असता त्यात साईडपट्ट्या देखील भरल्या नसल्याने पावसामुळे काही ठिकाणी या रस्त्याच्या खाली आलेली माती रोडवर आल्याने रस्ता खचत आहे. सदरील रस्ता अरुंद केल्यामुळे बस पलटी झाल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.